नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर बघा, आज आपण जो उरलेला ब्लाऊज पीस असतो त्याच्यापासून एक टिफिनची बॅग म्हणजे टिफिनला बॅग कशी शिवायची ती आपण बघणार आहोत. तर अशा प्रकारच्या टिफिन बघा सगळ्यांच्याकडेच असतात आणि याच प्रकारच्या टिफिन आपण गृहिणी आपल्या मालकांना देत असतो. तर यासाठीच आपण एक टिफिन बॅग कशी शिवायची ते बघणार आहोत. तर हा 3 कप्पी डबा आहे. तुमच्याकडे 4 कप्पी असला तरी त्याच्यात तुम्ही जास्त उंची घेऊन हा टिफिन बॅग शिवू शकता. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर त्याच्या आधी बघा, हा माझ्याकडे उरलेला ब्लाऊज पीसच आहे. तर हा जास्त मोठाही नाही आणि छोटाही नाही, तर हा एवढ्या उंचीचा रुंदीचा आहे. तर आपण याच्यापासून टिफिन बॅग बनवायला सुरुवात करूया. तर तुम्ही बघू शकता, इथे मी हा एक जो प्लास्टिकची पिशवी असते ती घेतलेली आहे, पण ही कडकमध्ये आहे. तर हिला बघा आपण उंचीला घेतलेले आहे. हा बघा, हा भाग इथून घ्यायचा आहे. तर हा उंचीला झालेला आहे 13 इंच आणि रुंदीला झालेला आहे 9.5 इंच. तर बघा, हा आपण फोल्ड करून घेतलेला आहे. तर आता याच मापाचा आपल्याला हा आपला ब्लाऊज पीस आहे, त्याच्यातून हा एवढा भाग कटिंग करून घ्यायचा आहे. याच्या मापाचाच हा सुद्धा भाग कटिंग करून घ्यायचा आहे. तर इथं बघू शकता, मी याच मापाचा हा सुद्धा कपडा कटिंग करून घेतलेला आहे. फक्त थोडा अर्धा अर्धा इंच बाजूने मी एक्स्ट्रा हा घेतलेला आहे. आता हा आपण शिवायचा कसा ते बघूया. त्याच्या अगोदर आपण बघा, जो याच्यातून उरलेला भाग आहे त्याचे 2 बंध तयार अगोदर करून घ्यावे लागतील आपल्याला. तर मी इथं बघा 2 हे कापड कट करून घेतलेले आहेत. आता बंध शिवताना आपल्याला बघा कसे शिवायचे आहेत. तर या बाजूने एक फोल्ड करायचा आहे, तसेच त्याच पद्धतीने दुसऱ्या बाजूने फोल्ड करून हे दोन्ही फोल्ड एकमेकांवर ठेवून अशी सरळ टीप मारून आपल्याला हे दोन्ही बंध तयार करून घ्यायचे आहेत. आणि हे बंध आपण 12 इंच घेणार आहोत. इथंपर्यंत हे 12 इंच होईल. 12 इंच आपण हे बंध घेणार आहोत. तर आता आपण बघा अगोदर बंध शिवून घ्यायचे आहेत. तर बंध कशा प्रकारे शिवायचे आहेत बघा, हे दोन्ही बाजूने असं हे आपल्याला फोल्ड करून घेऊन हा फोल्ड एकमेकांवर असा ठेवून घ्यायचा आहे आणि मग आपल्याला इथून अशी ही सरळ टीप मारून घ्यायची आहे.
तर इथं बघा हा आपला बंध तयार झालेला आहे. याचे आपण दोन भाग करून घ्यायचे आहेत, म्हणजे दोन्ही बाजूचे दोन बंध आपल्याला इथं तयार असे हे मिळतील. आता आपण पिशवी शिवायला घेऊया. तर बघा अगोदर आपल्याला काय करायचं आहे, हा जो भाग आहे म्हणजे हा फोल्ड आहे बघा, हा पिशवीच्या जी टिफिन बॅग आहे तिथं बंध आपण इथं लावणार आहोत. तर याचा अगोदर आपल्याला मध्य काढून घ्यायचा आहे. तर इथं बघा हा याचा मध्य येत आहे आणि या बाजूला आपल्याला मध्याच्या 2 इंच आणि इकडच्या बाजूला 2 इंच असं खून करून हा जो बंद आहे तर खडून इथं बघा दिसत नव्हतं, मी त्याच्यामुळे पेनाने इथं खून करून घेतलेले आहे. हा मध्याची खून आणि हे 2-2 इंच बाजूला. तर आता अगोदर बघा आपल्याला काय करायचं आहे, हे जे दोन बंध आहेत ते आपल्याला या प्रकारे ठेवून हे दोन बंध इथं जोडून घ्यायचे आहेत. तसेच हे दोन बंध या बाजूने इथं हे असं जोडून घ्यायचे आहेत. तर आता तुम्ही बघू शकता बघा या पद्धतीने मी या बाजूला आणि या बाजूला असे हे दोन बंध लावून घेतलेले आहेत. आता आपल्याला जो मेन कापड आहे आपला तो आपल्याला या पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे. तर मी हा सरळ ठेवलेला आहे आणि त्याच्यावर हा जो भाग आहे तो सुद्धा आपल्याला या पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे आणि याच्यावरून आपल्याला एक अशी टीप मारून घ्यायची आहे. या पद्धतीने बघा हा बंध जो आहे तो आतील बाजूला आहे आणि याच्यावर इथं आपल्याला सरळ टीप मारून घ्यायची आहे. त्याच पद्धतीने या दुसऱ्या बाजूला सुद्धा बघा हा बंध आतमध्ये आहे आणि दुसऱ्या बाजूला सुद्धा अशी ही टीप मारून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता या पद्धतीने बघा मी या दोन्ही बाजूला शिलाई मारून घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे बघा, हा जो आतील भाग आहे तो असा उलटवून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने बघा हा उलटवून आपण घेतलेला आहे. तर बघू शकता आता आपल्याला काय करायचं आहे बघा, याच्यावरून आपल्याला एक अशी ही सरळ करून घ्यायची आहे आणि याच्यावरून एक दापटीप अगोदर मारून घेऊया या बाजूने आणि त्या बाजूने, दोन्ही बाजूने सुद्धा सेम प्रोसेस करायची आहे. तर बघू शकता इथं मी अशी ही टीप मारून दापटीप घेतलेली आहे आणि मी बघा इथं तुम्हाला समजावं म्हणून वेगळा दोरासुद्धा वापरलेला आहे. तर तुम्हाला नक्की समजत असेल मी काय सांगत आहे ते. आता आपण काय करायचं आहे बघा, या पिशवीला आपण असं हे फोल्ड करून घ्यायचं आहे.
इथं एकमेकांवर सरळ ठेवून आपल्याला व्यवस्थित कापड करून दोन्ही बाजूने आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. तर या बाजूने सुद्धा आणि या बाजूने सुद्धा आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता मी दोन्ही बाजूने डबल टिप मारून घेतलेले आहे. बघा या पद्धतीने डबल टिप मारून घेतलेले आहे. आता जो एक्स्ट्राचा जो कपडा बाहेर निघालेला आहे तो आपण कट करून घेऊया. तर बघा इथं आता आपण ही पिशवी सरळ करून घेऊया. तर बघा आता या पद्धतीने ही आपली बॅग अशी ही टिफिन बॅग शिवून तयार आहे. तर बघा आता मी तुम्हाला डबा टाकून दाखवते. तर हा या पद्धतीने बघा आपला हा डबा याच्यात बसतो व्यवस्थित. आपली ही पिशवी आपली बघा ही तयार झालेली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर याच्या पुढची जी पिशवीचा व्हिडिओ टाकेन मी तो इथं बघा ही 3 कप्प्याची डबा आहे. तर तो मी 4 कप्पी डबा असेल त्याचा मी व्हिडिओ टाकणार आहे. तर चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.